नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच राहिलं पाहिजे. मी एक रेसिपी करणार आहे माझ्याकडच्या पद्धतीने, नक्की बघा शेवटपर्यंत. बेसन आहे 1 वाटी, मैदा आहे 4 चम्मच, हा सोडा आहे भजीचा, चवीपुरतं मीठ आणि बटर हे साहित्य आहे. खूप छान असते ही रेसिपी आणि नक्की एकदा ट्राय करा. हा कांदा घेतला मी, छान बारीक चिरलेला आहे. हिरवी मिरची, लाल मिरची, कोथिंबीर, टमाटर आणि ही कांद्याची पात आहे, बघू शकता. तर आपल्याला आता काय करायचं, मी एक भांडं घेतलं, या भांड्यामध्ये आता आपल्याला बेसन टाकून घ्यायचं आणि मैदा. छान आहे ना. आता आपल्याला मिक्स करायचं, चवीपुरतं मीठ आणि पाणी टाकून आणि छान मिक्स करायचं. कुठेही लम्स राहिले नाही पाहिजे. विस्करच्या साहाय्याने छान आपण असं फेटून घ्यायचं. जास्त पातळ करायचं नाही आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायचं. छोट्या मुलांना खूपच आवडणारी रेसिपी आहे. बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने मी फेटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि सोडा. आता याच्यामध्येच आपल्याला हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर सर्व टाकून घ्यायचं. याच्यामध्येच छान मिक्स करायचं. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त, आणि छान आपण एकदा मिक्स करून घेऊ. तुम्ही कशा पद्धतीने करता ही रेसिपी नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. बघा मित्रांनो, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशा पद्धतीने आपण बेटर तयार केलेला आहे. तर मी पॅन ठेवला, पॅनला आहे ना थोडं बटर लावून घेतलं. आता आपला तवा गरम झाल्यानंतर आपल्याला बेटर टाकून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान झालेलं आहे. बघू शकता मित्रांनो, कमी साहित्यात कमी वेळामध्ये काढून घेते प्लेटमध्ये. अशाच पद्धतीने मी बाकीचे करून घेते.
छान शिजून घ्यायचं दोन्ही बाजूनी. हे पण काढून घेते. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपला जी रेसिपी आपली ती तयार होत आहे. एकदम साधी आणि हेल्दी, सगळ्यांना आवडणारी. नक्की एकदा ट्राय करा. एकदम लुसलुशीत, मऊ आणि लुसलुशीत अशा पद्धतीने छान ही रेसिपी तयार झाली आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. बघू शकता, छान मऊ मऊ एकदम छान छान लुसलुशीत. कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.